मध्ये सावरगाव गटातील विजय झालेले उमेदवार गुलाब पारखे यांचे भाऊ आहेत.
परिषद पंचायत समिती तालुका निवडणूक दोन हजार सव्वीस निवडणूक विभाग
मग काय सांगाल, तुम्ही
मोठे भाऊ.
दोन ओतूर.
गुलाब पारखे यांचे मोठे भाऊ आहात. सावरगाव गटामध्ये वेगवेगळ्या वल्गना केल्या जात होत्या, गुलाब शेटवर खूप टीका झाली, तुमचा विजय झालाय, कसं पाहता?
मतमोजणी अंती उमेदवार यांना मिळालेली एकूण मते ईव्हीएम मशीनद्वारे मिळालेली एकूण मते अकरा हजार तीनशे त्रेचाळीस, टपाली मतपत्रिकेद्वारे मिळालेली मते शंभर, एकूण मते अकरा हजार चारशे त्रेचाळीस.
मी त्या गुलाब शेठचा मोठा भाऊ आहे. मी ह्या प्रचाराच्या याच्यामध्ये मी कधी ओपन उतरलो नाही, पण मी अंडरग्राऊंडमध्ये काम केलं, कारण माझा लहान भाऊ असल्यामुळं
काळीदास पंकज भाटे ईव्हीएम मशीनद्वारे मिळालेली एकूण मते तीनशे आठ, टपाली मतपत्रिकेद्वारे मिळालेली एकूण मते दोन, एकूण मिळालेली मते तीनशे दहा.
मी ह्या प्रकाश ज्योतामध्ये मी नव्हतो, कारण मी आयुष्यभर शासनात काम केलं, पण शासनाची यंत्रणा कशी राबवायची आणि कसं करायचं हे मला चांगलं माहिती असल्यामुळं मी अंडरग्राऊंड प्रचार केला, अंडरग्राऊंड ओपन नाही केला.
अक्षदा प्रसाद पानसरे ईव्हीएम मशीनद्वारे मिळालेली एकूण मते नऊ हजार सहाशे छप्पन्न, टपाली मतपत्रिकेद्वारे मिळालेली मते ब्याऐंशी, एकूण मिळालेली मते नऊ हजार
तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, तुमच्या
हां,
सातशे अडतीस.
डोळ्यामध्ये अश्रू आहेत.
नोटा ईव्हीएम मशीनद्वारे मिळालेली मते दोनशे एकोणसाठ, टपाली मतपत्रिकेद्वारे मिळालेली मते चार, एकूण मते दोनशे त्रेसष्ट, एकूण वैध मते एकवीस हजार सातशे सत्तावन्न.
आता मी मोठा आहे, तो छोटा आहे, पण त्याच्यासाठी जीवाचं रान केलं,
पंचायत समिती गण तीन ओतूर उमेदवार यांना मिळाली मतमोजणी अंती एकूण मते घोलप सचिन नामदेव ईव्हीएम मशीनद्वारे मिळाली एकूण मते पाच हजार चारशे त्रेसष्ट, टपाली मतपत्रिकेद्वारे मिळाली एकूण मते त्रेचाळीस, एकूण मते पाच हजार पाचशे नऊ.
रात्र रात्र फिरलो, पण मी कशा कधी प्रचार ज्योतामध्ये आलो नाही. मी अंडरग्राऊंड काम केलं आणि हे सगळ्यांना माहिती आहे. हे कुसूरला माहिती आहे, सोमोताळीला माहिती आहे, सावरगावला माहिती आहे, बादशाह तलावावरती माहिती आहे, आपलं निमदरीला माहिती आहे. मी जिथे जिथे फिरलो, मी पण ओपन आलो नाही, पण मी आज अंडरग्राऊंड काय केलं हे मी सगळं म्हणजे बादशाह तलाव असेल, आपलं हापूसबाग असेल, सुसरबाग असेल, मी या सगळ्या ठिकाणी अनेक ठिकाणी मी स्वतः फिरलो आणि अंडरग्राऊंड प्रचार केला आणि भावासाठी जीवाचं रान केलं.
तुर्भे प्रशांत सखाराम ईव्हीएम मशीनद्वारे मिळाले एकूण मते पाच हजार सातशे चौऱ्याहत्तर, टपाली मतपत्रिकेद्वारे मिळाले एकूण मते एक्क्याऐंशी, एकूण मिळाली मते पाच हजार आठशे पंचावन्न. नोटा ईव्हीएम मशीनद्वारे मिळाली मते दोनशे दहा, टपाली मते टपाली मतपत्रिकेद्वारे मिळाली मते
गुलाबशेठ पारखे यांच्यावर खूप खालच्या पातळीवर टीका झाली.
ठीक आहे, त्या टीकेला उत्तर मी देणार आहे, पण आता नाही देणार मी.
एकूण मते दोनशे अकरा, एकूण वैध मते अकरा हजार पाचशे पंच्याहत्तर.
आज ह्या घडीला उत्तर द्यायचं नसतं, पण त्यावेळेला उत्तर देईल ना मी.
आपण पाहतोय सावरगाव जिल्हा परिषद गटामध्ये संतोष चव्हाण, आशाताई बुचके आणि गुलाब पारखे असा तिरंगी सामना झाला, परंतु मतदारांनी गुलाब पारखे यांना विजयी केलेला आहे.
पंचायत समिती गण चार भालेवाडी तज्ञ हवेली मतमोजणी अंती उमेदवारांना मिळाली मते सुनीता दौलत नायकोडी मशीन ईव्हीएम मशीनद्वारे मिळाले एकूण मते चार हजार आठशे वीस.
सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, लेंडघर.